तर हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार माझा. आणि आज आहे 3 एप्रिल आणि पाहू शकता आले आहे घरी. आणि आज होता विशेष, आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि जस्ट आम्ही आता घरी पेपर आलेला आहे माझ्या हातामध्ये, तुम्हाला दाखवते. आणि आता बघायचं आहे की हा पेपर 30 मार्काचा पेपर मुलाचा झालेला आहे. मॅथ्सचा पेपर नेहमीच मुलांना कठीण जातो. कठीण जाण्यापेक्षा त्यांना जर एकदा आपल्या पण बाबतीत काय घडत होतं की आपल्याला एकदा ते कॉन्सेप्ट समजला तर कुठलंही गणित कठीण नसतं.
पण मम्मा, मला एक सांगायचंय.
तर असा हा आता मॅथ्सचा पेपर आला आहे आणि पाहूया मुलाकडनं आता हा 30 मार्काचा पेपर आलेला आहे आणि तसा सोपा गेलेला आहे. सोपा गेलाय की नाही?
हा सोपा गेलाय. मला तर लय इझी वाटला. बाकीच्या पोरांना पण वाटलं असणार ज्यांना मॅथ्स येते. मग खैर, पण माझ्यासाठी लय वेस्ट होता, सगळ्यांना सांगतो. आणि गणित एवढं पण हार्ड नाही जेवढं मी विचार केलेला, पण लय इझी होता आजचा पेपर.
अच्छा. तर आहे तसं इझीच असतं, पण थोडंसं आपण पालकांनी पण प्रॅक्टिस घ्यायची असते. तर चला तर मंडळी, मॅथचा पेपर आलेला आहे माझ्या हातामध्ये आणि आता मी बघते किती मार्क आणि काय काय आलेलं आहे. तर पहिलंच आहे त्यांचं सेकंड सेमिस्टर झालेली आहे. काय माहीत हे लोक शूटिंग कसं करतात. जर असं आडवा कॅमेरा घेतला तर ह्याच्यात माझी मुंडकीच येत नाही. म्हणजे असं लांब ठेवून एकतर इथे ह्या साईडला जो माझा हे आहे ना, तर आता गणिताचा पेपर मी सॉल्व करून घेणार आहे. पाहू शकता खूप छान प्रकारे हे पहा, मुलं किती मेहनत करतात पहा, किती अभ्यास करतात पहा. तर आपण एक प्रश्न विचारूया, सॉल्व the following. आपण एक प्रश्न त्याला विचारून बघूया. आणि एकच जास्त कंटाळलेला आहे, राईस बंद कर, कंटाळलेला आहे त्यामुळे मी काय एकच घेणार आहे, जास्त नाही, नाही तर तो वैतागणार. <laughs> वैतागतात ना मुलं.
आपण मम्मा एकच विचारा.
हो हो, हे मला ह्याचं सांग, ह्याचं सांग मला.
कसलं?
Find the perimeter of square whose side is 40 centimeter.
याचं काय करायचं असतं, 14 सेंटीमीटरचं आहे ना, तर पहिला हे किती स्क्वेअर आहे ते मोजून घ्यायचे.
हां, अच्छा.
तर मी तुला त्यापेक्षा करून दाखवतो.
हे ह्याचं थोडे, हे ह्याचं आहे ना आणि हे ह्याचं आहे.
हां, हे पॅरामीटर म्हणजे हे असतं.
पॅरामीटर म्हणजे काय? Perimeter of square whose side is 40 centimeter.
तर पहा, इथे चाललेला आहे सॉल्व करायचा प्रश्न. पहा, इकडे सॉल्व करत आहे. आणि हा आमचा स्टडी टेबल आहे आणि हा आमचा क्वेश्चन पेपर आहे.
आणि 2 सेंटीमीटर बरोबर.
चला, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा आणि थोडं मुलांकडे, अभ्यासाकडे लक्ष द्या.
हे बघ आता हे.
चला, बाय, शुभरात्री.